तर नमस्कार मित्रांनो, मी Pratik Bhosale स्वागत करतो तुमचं आपल्या एक नव्या व्हिडिओमध्ये. तर आज गुरुवार 6 नोव्हेंबर. आज आपण सकाळी एक ट्रेड घेतलेला गोल्डमध्ये, ज्याने आपल्याला जास्तीत जास्त टार्गेट कमीत कमी रिस्कमध्ये दिलेलं आहे. तर हा ट्रेड आपण कसा घेतला, काय घेतला, पूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आपल्या व्हिडिओला. तर सगळ्यात आधी आपण मुव्हिंग ॲव्हरेज वापरतो, ज्याची आपण एक सिक्रेट सेटिंग केलेली आहे. तो मुव्हिंग ॲव्हरेज फक्त आपला 15 मिनिट टाईम फ्रेमलाच एकदम ॲक्युरेट वर्क करतो, बाकी टाईम फ्रेमला तो ॲक्युरेट वर्क करीत नाही. तर आपण 15 मिनिट टाईम फ्रेमवर जाऊया. आता आपण आपल्या trading सेटअपसाठी 15 आणि 1 मिनिट अशा दोन टाईम फ्रेम वापरतो. 15 मिनिटामध्ये आपण ॲनालिसिस करतो आणि 1 मिनिटामध्ये आपण एंट्री करतो आणि एक्झिट करतो. तर आपला जो मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याचं सरळ सरळ काम असं आहे की जेव्हा आपण मार्केट मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती असेल तेव्हा आपण फक्त बाय साईड ट्रेड घेणार आणि जेव्हा आपण मार्केट मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली असेल तेव्हा आपण फक्त सेल साईड ट्रेड घेणार. त्याच्यामुळे इथे आता मार्केट वरती होतं सकाळी, <coughs> अजून पण मार्केट चालूच आहे. तर सकाळी इथं आपल्याला एक बारीक ट्रेंड लाईन दिसली. आपण या ट्रेंड लाईनला मार्क करून घेतलं. 15 मिनटामध्ये कॅन्डल आपण बघितलं की एकदम मार्केट आपला आता मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती, म्हणजे आपल्याला फक्त बाय साईडचे ट्रेड सापडायचा आहे. त्याच्याकरता आपण इथं मार्क करून घेतली एक ट्रेंड लाईन. एक बारीक ट्रेंड बनला होता डाऊन साईडचा, तो आपण मार्क करून घेतला. इथं या कॅन्डलला ब्रेक आलं. मार्क केल्यानंतर आपण डायरेक्ट 1 मिनिट टाईम फ्रेमवर गेलो. नंतर आपण ब्रेकआउटची वाट पाहिली. 15 मिनिट टाईम फ्रेममध्ये जो ब्रेकआउट आला ती कॅन्डल खूप मोठी बनली. बघू शकता आपण, एवढी मोठी कॅन्डल बनली आहे. ही कॅन्डल सुरू झाली इथून आणि संपली इथं. म्हणजे जर आपण आपलं टार्गेट जर आपण ह्या लेवल जरी दिलं असतं तरी आपल्याला टार्गेट एका कॅन्डलमध्ये भेटत होतं. आपल्याला एंट्री प्रॉपर या कॅन्डलला सापडत नव्हती, सापडलीच नसती. आता मान्य आहे की मार्केट इथून वरती गेलं आहे, पण मग जर बाय चान्स आपलं टार्गेट इथं इथपर्यंत असतं तर एकच कॅन्डल आपण काय करतो, जेव्हा पण ब्रेकआउट होतं तेव्हा आपण कधी पण सेकंड कॅन्डलची वाट बघतो, कारण आपली एंट्री सेफ असते. पण एकच कॅन्डलमध्ये जर आपण टार्गेट झालं तर आपल्याला एंट्री घ्यायला चान्स भेटत नाही. त्यामुळं प्रॉपर एंट्रीसाठी आपण 1 मिनटाचा टाईम फ्रेम यूज करतो. त्याच्यामध्ये आपल्याला मल्टिपल कॅन्डल पडतात, त्याच्यामुळं आपल्याला एंट्री करायला एकदम सोपं जातं. तर आता तुम्हाला मी 1 मिनटामध्ये दाखवून देतो. 1 मिनिट टाईम फ्रेमवर जाऊया आपण. तर इथं एंट्री कशी केली होती आपण बघा. हे ब्रेकआउट आलं. आपण जी ट्रेंड लाईन मार्क केली होती त्याच्यामध्ये आपल्याला जर 1 मिनटावर असं दिसतं इथं ब्रेक आहे, इथं पण इथं नॉर्मल नॉर्मल कधी कधी ब्रेक दिसतात. तर जशी आपण मार्क केली तसे ठेवायची आहे. उगाच इथं आपण ब्रेक दिसतोय म्हणून ट्रेंड लाईन थोडी हलवून घेऊ, मापात करून घेऊ, तर असं बिलकुल करायचं नाही. जशी आपल्याला 15 मिनटामध्ये आपण मार्क केली, मग त्याच्यामध्ये शॅडोज असतात, हे ज्या ब्रेक ब्रेक दिसतो बारीक बारीक, ह्या शॅडोज असतात, त्याच्यामुळे ह्या रिअल ह्या नाही आहे. त्याकरता आपण प्रॉपर ब्रेकआउटचं फक्त वाट बघायची आहे.
तर प्रॉपर ब्रेकआउट आपलं इथं आलं होतं. इथं पण आपल्याला थोडं रिस्की काम होतं, कारण की ही खूप मोठी कॅन्डल बनली इथेसुद्धा. पण तरी एंट्री सेफ का वाटली आपल्याला, कारण की आपलं टार्गेट आपण ठरवलं होतं इथपर्यंत द्यायचं, या लेवलपर्यंत आपलं टार्गेट ठरवलं होतं. तर मग आपण काय केलं, थोडं वेट केलं, सेकंड कॅन्डल पडली, कारण की जर एकदमच मोठी कॅन्डल पडली तर आपण वेट करतो की परत रिट्रेसमेंट यावं, म्हणजे इथून परत मार्केटनं खाली यावं, इथून इथपर्यंत परत खाली यावं, आपण वाट बघतो याचीवाली. परत नंतर तसं काही झालं नाही, ब्रेकआउट एकदम प्रॉपर भेटला. मग ही कॅन्डल पण वरती क्लोज झाली, नंतर तीन कॅन्डल पण वरती क्लोज झाल्या. मग आपण इथे एंट्री घेऊन टाकली अप साईडला. आपलं टार्गेट फायनल फायनल होतं इथपर्यंत, इथपर्यंत आपलं टार्गेट होतं, सॉरी, इथपर्यंत आपल्याला टार्गेट पाहिजे होतं. पहिले आपला स्टॉपलॉस पण आपण बारीक प्लॅन केला होता. आपला स्टॉप लॉस आपण पण फक्त इथपर्यंत प्लॅन केला होता आधी, ट्रेंड लाईनच्या रेषेपर्यंत, आणि टार्गेट आपलं हे ठेवलं होतं. पण नंतर मार्केटनं ब्रेक दिलं. मग आपण परत दोन पोझिशन आपण ओपन केल्या होत्या त्यावेळेस. एक पोझिशन आपण ओपन केली, तिचं आपण टार्गेट दिलं. दुसरी पोझिशन ओपन केली, ती आपण तशीच ठेवली, ती काही क्लोज केली नाही. आपण पहिल्या टार्गेट आपली पहिली पोझिशन क्लोज करून घेतली. नंतर जो आपण दुसरी पोझिशन घेतली होती ती आपण तशीच ठेवली, बंद केली नाही. तर दुसरी पोझिशन आपण होल्ड करून ठेवली होती. तर ते होल्ड केल्यामुळं जशी जशी जसं जसं मार्केट वरती गेलं तसं तसं आपण आपला स्टॉप लॉस वरती वरती घेत चाललो. आपला स्टॉप लॉस आधी होता इथे या लेवलला होता, आपली पोझिशन इथं होती. तर जसं मार्केट वरती गेलं, इथपर्यंत गेलं, तसं आपण आपला स्टॉप लॉस काढला आणि इथपर्यंत आणला. आणि मार्केट परत जसं मार्केट इथपर्यंत गेलं तसं आपण आपला स्टॉप लॉस काढला, इथला स्टॉप लॉस आपण इथं आणला. आणि परत मार्केट जसं इथं वरती गेलं तसं परत आपण आपला स्टॉप लॉस काढला आणि परत थोडा वरती नेला. परत मार्केट थोडं वरती गेलं, आपण टार्गेटच्या जवळ आलं, आपण परत आपला स्टॉप लॉस हलवला, एकदम वरती नेला, एकदम जवळ. तसं मार्केट आपल्या टार्गेटच्या 90% जवळ गेलं, आपण स्टॉप लॉस एकदम जवळ नेला त्याच्यावाल्या आणि आरामशीर आपलं टार्गेट दिलं मार्केटनं इथं आणि आपला स्टॉप लॉस काही हिट झाला नाही. आणि जर स्टॉप लॉस पण आपला हिट झाला असता तरी पण आपण बऱ्यापैकी प्रॉफिटमध्ये असतो. बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी मोठी मुवमेंट ही इथून तर इथपर्यंत आली होती. आपला जर स्टॉप लॉस जर हिट झाला असता तरी आपल्याला काही फरक पडला नसता, कारण की तो सुद्धा आपण प्रॉफिटमध्येच ठेवला होता. अशी स्ट्रॅटर्जी मी यूज करतो. अजून बऱ्याचपैकी स्ट्रॅटर्जी मी यूज करतो, मुव्हिंग ॲव्हरेजची करतो, नंतर फेअर व्हॅल्यू गॅपची करतो, अशा भरपूर स्ट्रॅटर्जी आहे. आणि जर तुम्हाला अशी ट्रेडिंग शिकायची असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या इंस्टाग्राम हँडलला पण फॉलो करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊन जा.